शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय ते मुक्काम पोस्ट कुरुल, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी. या गावचे शेतकरी आहेत यशवंत जाधव साहेब, त्यांच्या प्लॉटवर आज आपण आलोय. तर आपण त्यांना विचारूया की त्यांची आणि आमची नेमकी ओळख कशी झाली आणि या ठिकाणी त्यांचं काम कसं झालं ते.
काम एक नंबर झालेला आहे. ओळख आमची इंस्टाग्राम सोशल मीडियाद्वारे झालेली आहे. कॉल करून त्यांनी येऊन पूर्ण सर्वे करून गेले होते. त्याच्यावर त्यांनी आज जोडून पूर्ण सिस्टीम एक नंबर करून दिलेली आहे. मध्ये काय सुद्धा अडचण नाही. त्याच्या जागी जागी कॉक आणि सगळे सिस्टमॅटिक सगळं करून दिले.
शेतकरी बांधवांनो, आमचा मानस हाच राहतो की शेतकरी बांधवांचं काम जे आहे ते एकदम ॲक्युरेटली परफेक्टली हो. ह्याच अनुषंगानं ह्याच्या अगोदर मी ड्रिप इरिगेशन सिस्टीमच्या कन्सल्टेशनसाठी या ठिकाणी आलो होतो. या ठिकाणी टोटल आपण प्लॅन ह्यांना काढून दिला. त्याच अनुषंगानं आज रोजी सगळी जी टोटल 6 एकराची फिटिंग जी आहे ती टोटल या ठिकाणी त्यांना आपण करून दिली. शेतकरी बांधवांनो, माळशिरस, माढा, करमाळा, सांगोला, मोहोळ, पंढरपूर, बार्शी, इंदापूर तालुक्यातले जर कुणाची कामं असतील तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता.